आणि आजचा दिवस शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे. एक्सच्या माध्यमातून शिंदेच्या शिवसैनिकांनी ठाकरेंवर अशा आशयाची टीका केली आहे. शिवसेनेच्या नेत्या ज्योती वाघमारे आणि शीतल म्हात्रेंनी ही टीका केली आहे. ठाकरेंच्या वाढदिवसाला शिंदेच्या सेनेचा काळा दिवस म्हणून असा उल्लेख त्यांनी केलेला आहे.
उबाठाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस, पण हा वाढदिवस तमाम शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे. उद्धवजी, तुम्हाला आठवतं का, आजपासून 19 वर्षापूर्वी याच दिवशी जेव्हा मुंबई ही पुराच्या पाण्याने वेढलेली होती तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना matoshree मध्ये एकटं सोडून तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुमचा वाढदिवस साजरा करत होता. तुम्ही फक्त तुमच्या घरात लाडकी बायको आणि लाडका मुलगाच योजना चालवली, पण बाळासाहेबांचे विचार घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना चालवतायत. उद्धवजी, तुमचा वाढदिवस हा खरोखरच शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे.